Teriyaki chicken.
You eat chicken feet?
No. <laughs> Chicken. किती छान डॉल. ड्राईड व्हेजिटेबल. हा असा क्लिअरन्स सेल लागतो, तुम्ही बघू शकता इथे क्लिअरन्स. कलर्स बघा किती सुंदर आहेत आणि ते बघूनच इतकं सुंदर वाटतं, किती स्पंजी आहे. आणि हा स्टीम केक आहे. स्टीम प्रेस करो, प्रेस. T&T शॉपमध्ये आलेलो आहोत आम्ही. जोपर्यंत आमचं कपड्यांची लॉन्ड्री होत नाही आहे तोपर्यंत आम्ही इथे टाइमपास करणार आहे. तर इथल्या मार्केटमध्ये म्हणजे इथल्या मॉल्समध्ये म्हणा, आपलं जसं डीमार्ट वगैरे असतं तसे हे मॉल्स असतात इथे. आणि इथे असे सगळे आयल्स असतात, याला आयल्स म्हणतात, म्हणजे हे जे लेन्स आहेत त्याला आयल्स म्हणतात. आणि प्रत्येक आयल्सच्या वरती हे असं डिस्प्ले केलेलं असतं की तुम्हाला या लेनमध्ये काय मिळणार आहे. तरी इथे आहे chilli sauces, barbecue sauces, hot pot seasoning, oyster, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर तशाच सेकंड लेनमध्ये सुद्धा गोष्टी तुम्हाला दिसतील, मी इथून दाखवते तुम्हाला. तर अशा प्रत्येक लेनमध्ये काय काय मिळणार आहे तुम्हाला हे इथे दिसतं. आणि ह्या माझ्याबरोबर फ्रेंड आलेल्या आहेत, ह्या दोघी जणी आहेत.
Hello. Fish no.
तर याच्या आधीचा जो व्हिडिओ होता लॉन्ड्रीचा, तेव्हा मी सांगितलं होतं की आम्ही जेव्हा लॉन्ड्रीला कपडे टाकतो वॉशिंगसाठी तेव्हा मी जवळपास थोडंसं फिरून येतो आणि मग पुन्हा जाऊन मग ड्रायरला टाकतो आणि मग पुन्हा एकदा फिरतो. तसंच आम्ही आता कपडे वॉशिंगला टाकून इथे फिरायला आलो आहोत T&T super मार्केटमध्ये. Jellyfish slice,
Yeah, octopus. This is octopus. Octopus. I had octopus in local.
I Very tasty.
Amazing.
I know, I love it when I go Chinese buffet.
smelt fish,
Only
You know, we went local.
oyster
They give us.
Sea फूडची varieties बघा किती आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला इथे प्राइजेससुद्धा दाखवत आहे.
You know, they already marinated.
Oh, okay, we have to cook only.
This is heart, right? This is heart, right? Chicken heart. I ate this.
Chicken heart?
I ate.
You eat chicken feet?
No. <laughs> Chicken.
तर T&T supermarket हे ओरिजिनली चायनीज ओनर आहे याचं आणि एशियन जेवढे कंट्रीज आहेत त्याच्या तिथले सगळ्या गोष्टी इथे मिळतात. म्हणजे भाजी, फळं, हे नॉनव्हेज गोष्टी, परत अजून रॉ मटेरियल, जे काही ग्रोसरी आयटम आहे ते सगळं इथे मिळतं. तर इथले सी फूड आणि हे नॉनव्हेज आयटम जे काही बघताय तुम्ही त्याच्यामध्ये किती व्हरायटी आहे ते बघा तुम्ही. म्हणजे तुम्हाला फक्त लेग पीस घ्यायचं असतील चिकनचे तर तेवढंच घेऊ शकता, ब्रेस्ट हवे असतील तर तेवढंच घेऊ शकता. असं तुम्हाला हवं तसं त्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतील आणि हवं तसं कट केलेल्या आहेत. तर इथे आल्यानंतर मी नव्याने बघितलेल्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत नॉनव्हेजमध्ये सुद्धा, फिशमध्ये सुद्धा. म्हणजे मी कधी बघितल्या पण नव्हत्या अशा गोष्टी मला इथे बघायला मिळालेल्या आहेत. कारण थायलंड वगैरे अशा ठिकाणाहून बऱ्याचशा गोष्टी इथे येत असतात. इवन कोरिया, जपान, असं फिलिपिन्स या सगळ्या देशातून इथे या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. जेव्हा मी फर्स्ट टाईम व्हिजिट केलं त्यावेळेस मला काही माहिती नव्हतं, पण नंतर मी थोडंफार सर्च केलं त्याच्याबद्दल, तेव्हा मला कळालं की या शॉपमध्ये कुठले कुठले आयटम मिळतात आणि कुठल्या देशातले मिळतात. कारण इथली जी लँग्वेज आहे याच्यावरती जी प्रिंट केलेली आहे ती अशी चायनीज आणि जॅपनीज अशीच आहे आणि आपल्याला स्पेसिफिक त्याच्यात फरक ओळखता येत नाही की ही जॅपनीज लँग्वेज आहे का कोरियन आहे का अजून फिलिपिन आहे. ते बऱ्यापैकी सगळ्या सेमच दिसतात, त्यामुळे तिथे कळत नव्हतं की हे कुठल्या देशातलं काय आहे ते. आणि काही गोष्टींवरती इंग्लिश नावं होती, काही काही गोष्टींवरती नव्हती. त्या लेनमध्ये हे आहे सॅलड ड्रेसिंग वगैरे आणि या पुढच्या लेनमध्ये आहे पिकल व्हेजिटेबल, can food असे मिक्स मिळतात. आणि इथे आहे Chinese dried food, dried sea food, dried mushroom dates वगैरे हे सगळं इथे आहे. तुम्ही बघू शकता हवे ते वेगवेगळे असे नूडल्स तुम्हाला इथे मिळतील. हल्ली आपल्या देशामध्ये सुद्धा हे बाकीचे स्नॅक्स वगैरे मिळायला लागलेले आहेत. म्हणजे कोरियन स्नॅक्स वगैरे खूपच फेमस आहेत, ते आपल्या इथे सुद्धा मिळतात. त्यांच्या इकडे श्रीम चिप्स वगैरे मिळतात. म्हणजे जे वेपर्स, म्हणजे जे काही स्नॅक्स आयटम असतात जे आपण वेपर्स वगैरे असं खातो त्याच्यामध्ये सुद्धा नॉनव्हेज आयटमचं असं एक्स्ट्रॅक्ट करून त्यात टाकलेलं असतं. म्हणजे श्रीम म्हणजे कोळंबी, आपण जे कोळंबी खातो त्याचे तेच असतात, ते लोक तिकडे श्रीम म्हणतात. इथे असे सगळे भांडीसुद्धा मिळतील. मोस्टली इथं चायनीज गोष्टी जास्त दिसत आहेत मला. आणि हे स्टीलचं भांडं येते, अशी भांडीसुद्धा मिळतात. फक्त फ्लॅट सरफेस असला पाहिजे बस. आणि डेअरीचे इथे सगळं तुम्हाला गोष्टी मिळतील. इथून ही पूर्ण लाईन आहे, तिकडे सुद्धा एक लाईन आहे आणि प्लस साईडला सुद्धा तुम्हाला फ्रीज दिसतील. A to Z सगळ्या गोष्टी, डेअरी प्रोडक्ट सगळे मिळतील इथे. Rice cake?
Yeah, this one.
This one is rice cake, no? What's this?
Yeah, rice sticky rolls. Sticky.
Sticky rolls. See, this is Japanese Chinese food.
आणि इथे हा असा क्लिअरन्स सेल लागतो, तुम्ही बघू शकता इथे क्लिअरन्स सेल लिहिलेला आहे आणि कमी प्राईसमध्ये मिळतात. हे एक $1.50ला आहे, हे $4.50ला आहे आणि त्याची ओरिजिनल प्राईस इथे दाखवलेली नाही आहे, पण जास्त असणार आहे.
If you buy, you share with
dumplings आणि सगळ्या अशा गोष्टी, फ्राईड पोर्क, ज्युसी पोर्क, असे वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. तुम्ही बघू शकता, इथे वाचू शकता आणि ते सगळ्या गोष्टी इथे आहेत. हे सुद्धा गोष्टी आहेत. ते काय आहे, हे T&T किचनचं सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे किती मोठे आहेत बघा. Teriyaki chicken, steam barbecue pork. किती छान डॉल आहे. दुपारी म्हणजे आता आम्ही उशीर झालेला आहे. इथे सगळं खाण्याच्या वस्तू असतात आणि आपण इथून घेऊन इथेच खाऊ शकतो, म्हणजे इथेच हवं ते घेऊन खाऊ शकतो. पण आता संपलेलं आहे ते. सॉरी. हां, लावूंगी मैं मँगो पुडिंग. आणि हे सगळे डेझर्ट आहेत जॅपनीजचे आणि जॅपनीज केक खूप फेमस आहे. हा जॅपनीज चीज केक आहे आणि खूप सुंदर आहे हा. आणि त्यांच्याकडे हे अशा सगळ्या गोष्टीसुद्धा असतात. तुम्ही बघू शकता, खूप छान आहेत ह्या गोष्टी सगळ्या. कलर्स बघा किती सुंदर आहेत आणि ते बघूनच इतकं सुंदर वाटतंय, छान वाटतंय. आणि काय आहे ते इथे लिहिलेलं आहे. हे असं मोची मोची सगळे जॅपनीज आहे. आणि हे सुद्धा चीज केक आहे, mango mille crepe cake. Okay, हे सुद्धा डेझर्ट आहे. हे सगळे डेझर्ट आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इवन तुम्ही कॉम्बिनेशन सुद्धा घेऊ शकता. हे कॉम्बिनेशन आहे सगळ्या गोष्टी.
आणि हे आहे तिथे काही स्नॅक्स ज्याच्यामध्ये फिश वगैरे आहे. असं बघून वाटणार पण नाही त्याच्यामध्ये तुम्हाला फिश टाकलेला आहे, पण इथे लिहिलेलं आहे याच्यामध्ये फिश आहे म्हणून. आणि हा लास्टला एक पदार्थ आहे स्नोफ्लेक्स क्रिस्प म्हणून असं लिहिलेलं आहे, पण ते असं आपल्या इथं करदंट वगैरे असतं त्याच्या टाईपमध्ये हे मला दिसत आहे. काय माहिती कसं लागत असेल.
एक मिनिट, हां, रेडी रेडी. आणि हे बघूयात आपण इकडे काय काय आहे. हे डेझर्ट्स बघू शकता तुम्ही, इतके सुंदर डेझर्ट्स आहेत, इतके छान केक्स आहेत. आणि हे बघू शकता किती छान डेकोरेट केलेले आहे. आणि हे काय आहे, piggy strawberry mousse cake, mango mousse cake. खूपच सुंदर गोष्टी आहेत इथं, म्हणजे इतक्या छान आहेत की तुम्हाला काय खाऊ काय नको असं होईल.
इथे डॉल बघा किती सुंदर आहे, मस्त केक आहे. आणि इथे तुम्ही बर्थडेसाठी ते कॅन्डल्स आहेत जसे आपल्या इथे असतात. आणि हा आहे स्पॉन्ज केक, बघू शकता किती स्पंजी आहे. आणि हा स्टीम केक आहे, स्टीमने बनवलेला आहे, steam cake.
You made the tea. ये देखो.
Okay, ice tea, then
No, it's all with the making tea with the pineapple sunset drink.
aloe vera tea, pineapple, golden pineapple.
सब कुछ.
Okay, all type of tea is there.
तर इथे हे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स आहेत. आईस टी आहे, मिल्क टी आहे आणि पुडिंग्ज वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. खूपच व्हरायटी आहे इकडे. आणि हे बघा इकडे, जर तुम्ही डोरेमॉन वगैरे बघितला असेल तर ते डोरेमॉनच्या शेपचे तिथले जे कार्टून्स आहेत त्यांच्या शेपचे हे ते केक्स आहेत, म्हणजे राईस केकच आहेत हे सगळे. राईस केक ते इतक्या प्रकारचे आहेत इथे, मी म्हणजे खूपच प्रकारचे बघितले आत्तापर्यंत. मी टीव्हीमध्ये बघितले होते, हे प्रत्यक्षात बघितले. तर बघायला म्हणजे दिसायला तर खूप छान वाटत आहेत, बघूयात. आणि हा एक केक घेतलेला आहे मी, म्हणजे जापनीज जो फेमस केक आहे, स्पॉन्ज केक, अगदीच एकदम सॉफ्ट असतो, तो घेतलेला आहे. बघूयात आता तो कसा लागतो.
Taro cookies, see the cookies,
Red bean fish.
fish shape cookies. आपल्याकडे जसे तिळाच्या वड्या असतात तशा टाईपमध्ये ह्या त्यांच्या व्हाईटवाल्या आहेत, हे काळ्या तिळाच्या आहेत आणि ह्या मिक्स तिळाच्या आहेत. अशा म्हणजे सगळ्या गोष्टी हेल्दी गोष्टी हे लोकं खातात. जापनीज लोकांचं जेवण तर सगळ्यांना माहितीच आहे. आता हे ग्रीन बीन केक आहे, हा म्हणजे ग्रीन बीनपासून बनवलेला आहे आणि बीन पेस्ट केक. तर किती छान छान गोष्टी बनवतात, हेल्दी गोष्टी बनवतात हे लोकं. आणि हे सुद्धा काहीतरी आहे, ब्रेड टाईप वाटतंय, म्हणजे सॉफ्ट कुकीसारखं वाटतंय मला हे. इकडे नाव पण असेल, आपण बघूयात. हे सगळे कुकीज आहेत इथे. Mini butter croissants, gone so pastry. This is type of pastry, crispy waffle pastry. <laughs> Wow,
Dried vegetable.
dried vegetable, you can eat it as it is.
Dried vegetable. Yeah, natural veg. Yeah. Yeah, snack.
Okay, snacking, it's good. हे काय आहे इकडे? इथे बघू शकता ग्लुटन राईस केक आहे हा, म्हणजे तांदळापासून हे राईस केक तर जापनीजमध्ये तुम्हाला फेमस आहे, माहितीच असेल. What's that?
You don't have to buy anything. Buy this one, like milk tea.
White milk tea.
Yeah, milk tea.
We have to add hot water only.
The one we drink, yeah, on water only. Everything there, powder, everything.
Okay,
Only today special.
old town white milk
How much? 13.50.
1350. Okay,
How many tea have? 12 bags have.
12 bags.
They have makeup too.
12 bags.
They have makeup.
Okay, Bottles इतके सुंदर आहेत ना, म्हणजे हँड क्रीम असू दे. आता हा सोप आहे, सोपचे बॉटल आहेत, खूप सुंदर आहेत. न्यू गोष्टी आहेत, म्हणजे बेसिक गोष्टी आहेत. मेकअप असं ॲज सच मेकअप नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा इथे मिळतात. जास्त करून जॅपनीज आणि चायनीज गोष्टी इथे तुम्हाला मिळतील. हे असे शॉवर कॅप आहे, आंघोळ करताना केस भिजू नये वगैरे त्यासाठीचे आहे. आणि हे आहे, हां हां, take it, take it now.
No, sad. He don't want to die.
Rashika, try this one. No, try this one.
Crabs, crabs.
Take the big one, huh?
Oh, <laughs> see the fish.
But you tried this one, right?
<laughs>
I don't like eating like this.
What is this?
See this one, this one.
Lobster. Look, no, lobster. Wow. Lobsters. Nice.
Yeah, okay, wait, wait, wait. Do one thing. Wait, wait, one more, one more. Wait.
So nice.
Mussel.
So much.
इथे गेम आहेत खेळण्यासाठीचे आणि आपण आता ट्राय करूयात.
But it's good.
जाज ट्राय करणार आहे खेळायचं, कसं खेळायचं असतं. गेम आहे आणि ह्या खेळणार आहेत, आपण बघूयात.
Oh, yeah.
Okay,
Two only two. One, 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 one.
$1. We need $1.
$2.
Here we need to put it.
Okay, $2.
Yes, put here.
How we control this?
Yeah, with that. One.
Ready? 3, 2, 1.
Okay, then
One more, one more.
How much?
$2.
Okay, now control.
How come down? <laughs>
Why it's not going? No, you got to go.
Press करो, प्रेस करो, प्रेस करो, प्रेस करो, अंदर प्रेस करो. हाँ,
Go, go, go.
ओ,
You got to go, go, finish.
Go finish.
तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.